लोकसभा निवडणुकांचे एक्झिट पोल जाहीर झाले आणि देशाचा कल मोदींकडे असल्याचं दिसून आलं. पण महाराष्ट्रातले एक्झिट पोल वेगळं चित्र दाखवतायत. ॲक्सिस माय इंडियानुसार राज्यात महायुतीला अठ्ठावीस ते बत्तीस जागा तर महाविकास आघाडीला सोळा ते वीस जागा मिळतील असं दाखवण्यात आलंय. तर एबीपी सी वोटर सर्व्हेनुसार महायुतीला बावीस ते सव्वीस तर महाविकास आघाडीला तेवीस ते चोवीस जागा मिळतील असं सांगण्यात आलंय. पण या वेगवेगळ्या एक्झिट पोलनुसार राज्याच्या निवडणुकीतील एक गोष्ट स्पष्ट झाली आहे, ती म्हणजे महाराष्ट्रात महायुतीला फटका बसतोय. महायुतीनं राज्यात जे फोर्टी फाय प्लसचं मिशन ठेवलं होतं ते कोणत्याच एक्झिट पोलनुसार साध्य होताना दिसत नाहीये. पोलच्या अंदाजानुसार महायुतीला सगळ्यात जास्त डॅमेज केलंय ते उद्धव ठाकरे गटानं. सगळ्याच एक्झिट पोलनुसार ठाकरे गटाची कामगिरी या निवडणुकीत चांगली असेल असं वर्तवण्यात आलंय. पण वेगवेगळ्या एक्झिट पोल्सनं ठाकरे गटाला किती जागा दिल्या आहेत? एक्झिट पोलनुसार ठाकरे गट जिंकेल अशा कोणत्या जागा आहेत? एक्झिट पोलनुसार ठाकरे गट कुठे पराभूत होईल? समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. ठाकरे गटाला कोणकोणत्या एक्झिट पोल्सनं किती जागा दिल्या आहेत ते बघूयात. एबीपी सी वोटर सर्व्हेनुसार नऊ जागा, न्यूज एटीननुसार सात जागा, टीव्ही नाईन पोलस्ट्रॅटनुसार चौदा, लोकशाही श्री मीडियानुसार बारा, तर ॲक्सिस माय इंडियानुसार नऊ ते अकरा, तर पुढारीनं ठाकरे गट आठ जागा जिंकेल असे अंदाज वर्तवलेत. आता टीव्ही नाईन पोलस्ट्रॅट, लोकशाही श्री मीडिया आणि पुढारी या तिन्ही एक्झिट पोलनुसार ठाकरे गट हमखास जिंकणार अशा कोणत्या जागा आहेत ते बघूयात. ठाकरे गट जिंकेल अशी पहिली जागा आहे यवतमाळ वाशिम लोकसभेची. इथला सामना ठाकरे गटाचे संजय देशमुख विरुद्ध शिंदे गटाच्या राजश्री पाटील असा झाला होता. शिंदेंनी बदललेला उमेदवार आणि ठाकरेंची सहानुभूती इथे चालेल असं इथे सांगण्यात येत आहे. दुसरी जागा आहे धाराशिवची. इथला सामना ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर विरुद्ध अजित पवारांच्या अर्चना पाटील असा झाला होता. अजित पवारांनी भाजपकडून आयात उमेदवार घेणं आणि ओमराजेंचा असणारा दांडगा जनसंपर्क यामुळं इथं ठाकरेंना यश मिळण्याचा अंदाज तिन्ही पोल्सकडून वर्तवला जातोय. पुढची जागा आहे परभणीची. इथला सामना रासपचे महादेव जानकर विरुद्ध ठाकरेंचे संजय जाधव असा झाला होता. मराठा विरुद्ध ओबीसी अशा थेट झालेल्या सामन्यात इथे Thackeray plus Maratha factor workout झाल्यामुळं संजय जाधव विजयी होतील असं पोल सांगतात. आता तिन्ही पोल्सनुसार ठाकरेंना कन्फर्म मिळेल अशी चौथी जागा म्हणजे हिंगोलीची. हिंगोली लोकसभेचा सामना ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर विरुद्ध शिंदे गटाचे बाबूराव कदम कोहळीकर असा झाला होता. हिंगोलीमध्ये देखील उमेदवारी बदलाचा फटका शिंदेंना बसला असून ठाकरेंची सहानुभूती निर्णायक ठरण्याचा अंदाज सांगण्यात आलाय. यानंतरची पाचवी जागा आहे नाशिकची. इथे शिंदेंचे हेमंत गोडसे विरुद्ध ठाकरेंचे राजाभाऊ वाजे विरुद्ध अपक्ष शांतिगिरी महाराज लढाई झाली.
हेमंत गोडसेंना उशिरा मिळालेलं तिकीट, राजाभाऊ वाजे यांनी स्थानिक पातळीवर नेलेला प्रचार आणि शांतिगिरी महाराजांमुळे मतविभाजन यांचा फायदा ठाकरेंच्या उमेदवाराला होईल असा एक्झिट पोलचा अंदाज सांगतो. यानंतर तिन्ही एक्झिट पोलनुसार छत्रपती संभाजीनगर लोकसभेत चंद्रकांत खैरे जिंकण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. इथे झालेल्या तिरंगी लढतीचा फायदा खैरेंना झाल्याचं म्हटलं जात आहे. यानंतर मुंबई उत्तर पश्चिमची जागा देखील ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर जिंकतायत असा तिन्ही पोल्सचा अंदाज आहे. दोन्ही उमेदवारांवर चौकशीचा असलेला फेरा, ऐनवेळी वायकरांचा शिंदेकडे जाणं, उमेदवारी मिळणं आणि गजानन कीर्तीकर हे शिंदे गटात असतानाही त्यांनी अमोल कीर्तीकर यांचं काम केलं असण्याची शक्यता, यामुळं इथून अमोल कीर्तीकरांच्या विजयाचा चर्चा होत आहेत. पुढची जागा म्हणजे मुंबई दक्षिणची. टीव्ही नाईन पोलस्ट्रॅट, लोकशाही श्री मीडिया आणि पुढारी या तिन्ही एक्झिट पोलनुसार मुंबई दक्षिणची जागा ठाकरेंचे अरविंद सावंत जिंकू शकतात असा अंदाज आहे. यामिनी जाधव आणि त्यांचे पती यशवंत जाधव, महायुतीची ताकद, राज ठाकरेंचा पाठिंबा या गोष्टी असतानाही ठाकरेंची सहानुभूती आणि मराठी मतांचा फॅक्टर सावंतांना विजयी करेल असा अंदाज पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. थोडक्यात लढवलेल्या एकवीस जागांपैकी तब्बल आठ जागांवर ठाकरेंचे उमेदवार कन्फर्म विजयी होतील असा अंदाज तिन्ही एक्झिट पोल्सनी वर्तवलाय. आता यानंतर दोन एक्झिट पोलनुसार ठाकरे जिंकतील अशा जागा कोणत्या आहेत ते बघूयात. तर टीव्ही नाईन पोलस्ट्रॅट आणि लोकशाही श्री मीडियानुसार ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे शिर्डी लोकसभेची जागा जिंकतील, तर पुढारीनुसार शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे जिंकतील. तसंच हातकणंगले लोकसभेबाबत टीव्ही नाईन पोलस्ट्रॅट आणि लोकशाही श्री मीडियानुसार ठाकरे गटाचे सत्यजित पाटील सरुडकर इथून जिंकतील, तर पुढारीनुसार शिंदे गटाचे धैर्यशील माने जिंकतील. मुंबई उत्तर पूर्वबाबत टीव्ही नाईन पोलस्ट्रॅट आणि लोकशाही श्री मीडियानुसार ठाकरे गटाचे संजय दीना पाटील जिंकतील, तर पुढारीनुसार भाजपचे मिहीर कोटेचा जिंकतील. थोडक्यात दोन पोल्सनुसार ठाकरे गट जिंकू शकतो अशा तीन जागा देण्यात आल्या. यानंतर एका पोलनुसार ठाकरे गट जिंकेल अशा कोणत्या जागा आहेत ते बघूयात. यामध्ये पहिला नंबर लागतो तो ठाण्याचा. ठाण्याबाबत बोलायचं तर टीव्ही नाईन पोलस्ट्रॅटनुसार ठाकरे गटाचे राजन विचारे ठाणे लोकसभेची जागा जिंकतील, तर लोकशाही श्री मीडिया आणि पुढारीनुसार ठाणे लोकसभेतून शिंदे गटाचे नरेश म्हस्के जिंकतील असा अंदाज आहे. बुलढाणा लोकसभेबाबत हेच टीव्ही नाईन पोलस्ट्रॅटनुसार ठाकरेंचे नरेंद्र खेडेकर जिंकतील, तर लोकशाही श्री मीडिया आणि पुढारीनुसार शिंदे गटाचे प्रतापराव जाधव निवडून येतील. रायगडबाबतही असाच अंदाज समोर आलाय. टीव्ही नाईन पोलस्ट्रॅटनुसार ठाकरे गटाचे अनंत गीते जिंकतील, तर लोकशाही श्री मीडिया आणि पुढारीनुसार अजित पवार गटाचे सुनील तटकरे विजयी होतील. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेबाबत लोकशाही श्री मीडियानुसार ठाकरे गटाचे विनायक राऊत जिंकतील, तर पुढारी आणि टीव्ही नाईन पोलस्ट्रॅटनुसार इथून राणे जिंकतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. थोडक्यात ठाकरेंच्या चार जागा अशा आहेत जिथून फक्त एका पोलनं त्यांचे उमेदवार जिंकतील असा अंदाज दिलाय आणि दोन पोल्सनी त्यांची जागा जाणार असं भाकीत केलंय. आता येतो चौथा मुद्दा, तो म्हणजे उद्धव ठाकरेंचे उमेदवार पराभूत होतील असं एक्झिट पोलमध्ये कोणत्या जागांवर सांगण्यात आलंय. तर यातली पहिली जागा आहे मुंबई दक्षिण मध्यची. इथून शिंदेचे राहुल शेवाळे जिंकतील, तर ठाकरेंचे अनिल देसाई पराभूत होतील असा अंदाज तिन्ही एक्झिट पोल्सनी वर्तवलाय. राहुल शेवाळे यांचा असणारा जनसंपर्क अनिल देसाईंवर भारी पडल्याचं सांगितलं जात आहे. यानंतर पालघर लोकसभेतून भाजपचे हेमंत सावरा जिंकतील आणि ठाकरे गटाच्या भारती कांबळी पराभूत होतील असा अंदाज लावण्यात आलाय. तिरंगी लढतीतील मतविभाजनाचा फटका भारती कांबळींना बसल्याचं एक्झिट पोलचा अंदाज सांगतो. यानंतर येते ती सांगलीची जागा. सांगली लोकसभेत ठाकरे गटाची ताकद नसताना इथून त्यांनी चंद्रहार पाटलांना हट्टानं निवडणुकीच्या मैदानात उतरवलं होतं. यामुळं काँग्रेसकडून इच्छुक असणाऱ्या पण शेवटी अपक्ष लढलेल्या विशाल पाटलांनाच इथून यश मिळेल असा अंदाज तिन्ही एक्झिट पोल्सनी वर्तवलाय. त्यानंतर चौथी जागा जिथे ठाकरेंचा उमेदवार जिंकू शकणार नाही असं सांगण्यात आलंय ती आहे जळगावची. जळगाव लोकसभेत उन्मेष पाटलांच्या जवळच्या करण पवारांना ठाकरे गटानं भाजपच्या स्मिता वाघ यांच्या विरुद्ध तिकीट दिलं होतं. पण उत्तर महाराष्ट्रात भाजपची ताकद असल्यामुळं ठाकरे गट ही जागा जिंकू न शकल्याचं एक्झिट पोलचे अंदाज सांगतात. त्यानंतर कल्याणमध्ये देखील ठाकरेंचा उमेदवार जिंकणार नाही अशा तिन्ही पोल्सचा अंदाज आहे. इथून ठाकरेंनी वैशाली दरेकर या सामान्य महिला शिवसैनिकाला संधी दिली होती. मात्र इथं श्रीकांत शिंदेंची ताकद आणि त्यांच्या जनसंपर्कामुळं ठाकरे गटाला ही जागा गमवावी लागेल असा एक्झिट पोलचा अंदाज सांगतो. नंतरची जागा आहे ती मावळची. भाजपची लागलेली ताकद आणि बारणेंच्या फिल्डिंगमुळं मावळात शिंदेंच्या श्रीरंग बारणेंकडून ठाकरेंचे संजोग वाघेरे पराभूत होतील असे तिन्ही पोल्सचे अंदाज सांगतात. थोडक्यात या सहा जागा तिन्ही एक्झिट पोल्समध्ये ठाकरेंना जिंकता येणार नाहीत असं अंदाज वर्तवण्यात आलाय. आता या सगळ्या जागांबद्दल बोलायचं झालं तर ठाकरेंनी लढवलेल्या आठ जागांवर त्यांचे उमेदवार हमखास निवडून येतील असा T V nine Polstrat, Lokshahi Shree media आणि पुढारीचा अंदाज आहे. तर सहा जागांवर त्यांचे उमेदवार पराभूत होतील असा तिन्ही पोल्सचा अंदाज आहे. तर तीन जागांवर ठाकरेंचे उमेदवार जिंकण्याचा दोन पोल्सचा आणि चार जागांवर ठाकरेंचे उमेदवार जिंकतील असा एकाच पोलचा अंदाज आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे गट राज्यातल्या किती जागा जिंकू शकेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.